नमस्कार, मी हर्षाली, Lokmat Sakhiमध्ये आपलं स्वागत करते आणि थेट मुद्द्यावर येते. तर मुद्दा हा आहे, पाणी कोणत्या बॉटलमधून पिणं योग्य आहे. खरं तर ही खूप छोटी गोष्ट वाटेल, पण हे खूप मॅटर करतं, कारण याकडे आपण इतकं लक्षच देत नाही आणि त्याचा त्रास आपल्याला न कळत होत असतो, पण आपल्याला कळून येत नाही, कारण त्याचा काही ठोस पुरावाच नसतो. सो आता आपण याच विषयावर बोलणार आहोत की आता बॉटल म्हटलं की काही जेमतेम ऑप्शन्सच आपल्यासमोर येतात. त्यामध्ये plasticbottle असेल, कॉपर असेल, स्टील असेल किंवा काचेची बॉटल. तर या चार बॉटलपैकी कोणती बॉटल आपण डेली बेसिसवर यूज करू शकतो आणि जी आपल्या बॉडीसाठी चांगली आहे. सगळ्यात आधी प्लास्टिकबद्दल बोलूयात आणि स्पेशली त्या प्लास्टिकबद्दल ज्यामधून लिटरली स्मेल येत असतो. हो, कारण ते प्लास्टिक खूप हलक्या क्वालिटीचं असतं आणि बरेच वेळा आपण आपण बघतो की गाडीमध्ये आपण पाणी घेतो पिण्यासाठी, बॉटल घेतो, अर्धी पितो अर्धी तशीच ठेवून देतो. मग नंतर गाडी गरम होत होईल तसं ती बॉटल गरम होते आणि बॉटल बॉटलचं टेम्परेचर वाढत असतं आणि उन्हात तापलेली बाटली ही खूप डेंजरस असते. कॅन्सरसारखे आजार यामुळे होऊ शकतात. हां, म्हणजे एकदा दोनदा प्यायल्याने असे आजार होत नाहीत, पण वर्षानुवर्ष जर तुम्ही अशा सवयी ठेवल्या किंवा तुम्हाला त्याची जर सवयच लागली असेल, प्रत्येक वेळी तुम्ही अर्धी बॉटल ठेवून जर नेक्स्ट टाइम तुम्ही पित असाल तर हे खूप रिस्की आहे. सो कशाला विषाची परीक्षा घ्यायची. सो प्लास्टिक बॉटलला स्ट्रिक्टली नो. नेक्स्ट आहे steelbottle. तर स्टीलची बॉटल हा एक चांगला ऑप्शन आहे, पण ती सुद्धा चांगल्या क्वालिटीची बाटली असणं गरजेचं आहे, कारण ती साफ करायला पण तेवढी इझी असते. आणि फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की खूप स्वस्त असेल किंवा हलकी स्टीलची बॉटल असेल तर ती तुम्हाला अवॉइड करायची आहे, तरच तुम्हाला स्टीलच्या बॉटलचा फायदा होऊ शकतो. आता नेक्स्ट ज्याची सगळ्यांमध्ये क्रेज असते ती म्हणजे तांब्याचीच, म्हणजेच काय तर कॉपरची बॉटल. तर याचं एक सिम्पल लॉजिक आहे. आता बरेच जणांना एक गैरसमज आहे की दिवसभर जर तुम्ही यामधून पाणी प्यायलं कॉपरच्या बॉटलमधून तर ते पाणी आपल्या बॉडीसाठी खूप चांगलं आहे, पण तसं अजिबात नाही. तांब्याच्या बॉटलमधलं पाणी it's like a medicine. So हे औषधासारखं काम करतं. रात्री तांब्याच्या म्हणजेच कॉपरच्या बॉटलमध्ये पाणी ठेवा आणि सकाळी एक किंवा दोन ग्लास तुम्हाला ते प्यायचं आहे, इतकंच इनफ आहे. सकाळी रिकाम्या पोटी एक किंवा दोन ग्लास पाणी हे जर तुम्ही प्यायला तर तुमची पचनक्रिया सुधारते, आतड्यांची स्वच्छता होते, रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते आणि बॉडीमध्ये काही हानिकारक गोष्टी असतील तर त्या नष्ट होण्यासाठी हे मदत करतं. पण दिवसभर तांब्याचं पाणी पिणं योग्य नाही आहे, कारण त्यामुळे आपल्या बॉडीमध्ये तांब्याचं प्रमाण जास्त होऊ शकतं, मळमळ, उलटी, पोटदुखी होऊ शकते आणि जर तुम्ही सतत हे फॉलो करत असाल तर लिव्हरवर सुद्धा ताण येऊ शकतो. सो फक्त सकाळी एक दोन ग्लास पाणी पुरेसं आहे. उरलेल्या दिवसभरासाठी साधं स्वच्छ पाणी पिणं कधीही चांगलं. तर मग या ज्या काही बॉटल्स होत्या यामध्ये सगळ्यात सेफ ऑप्शन कोणता, तर सगळ्यात सेफ ऑप्शन आहे तो म्हणजे काचेची बॉटल. आता घरात वापरण्यासाठी काचेची बॉटल सगळ्यात बेस्ट आहे. हां, थोडी जड असते, तुटू देखील शकते, एवढाच काय तो तिचा तोटा आहे, पण आरोग्याच्या दृष्टीने ती बेस्ट आहे.
आता शेवटी चांगल्या गोष्टी म्हटल्या तर काहीतरी किंमत मोजावीच लागते आणि थोडी रिस्क ही असतेच, पण काचेची बॉटल या सगळ्यांपेक्षा एनी टाईम सेफ आहे. म्हणजेच काय, थोडक्यात सांगायचं झालं तर रोजच्या वापरासाठी स्टील किंवा काचेची बॉटलच वापरा. प्लास्टिक शक्यतो टाळा, शक्यतो नाही प्लास्टिक टाळाच. आणि जर Copperbottle जर तुम्ही वापरत असाल तर लिमिटमध्ये वापरा. आपण आरोग्यासाठी किती काय काय करत असतो, पण या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपलं सतत दुर्लक्ष होत असतं. आपण डाएट करतो, एक्सरसाइज करतो, सप्लिमेंट्स घेतो, पण कधी कधी या छोट्या सवयी असतात ना त्याच आपल्याला महागात पडतात आणि आपल्या त्या कळून पण येत नाहीत, कारण का प्रत्येक वेळी आपल्याला जो काही त्रास होतो त्याच्यामागे एक्झॅक्टली काय कारण आहे ते आपल्याला कळत नाही. पण या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात यामुळे आपल्याला नक्कीच त्रास होत असतो, पण त्याचा काही ठोस पुरावा नसतो, त्यामुळे आपल्याला कळत नाही. सो रिस्क घेऊ नका. पाण्याची बॉटल ही आयदर स्टीलची वापरा किंवा काचेची वापरा. आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.